संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सुर्यगावात मराठा समाजाचे लाक्षणिक उपोषण. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर सुरू केलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी पलूस तालुक्यातील सूर्यगावातील सकल मराठा समाजाने एकदिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. याबाबतचे निवेदन पलूसच्या तहसीलदार दीप्ती रेठे यांना देण्यात आले. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सूर्यगावातील सकल मराठा समाज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणानंतर गावातून शांततेत पायी फेरी काढण्यात आली. या उपोषणात गावातील अनेक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या आंदोलनाचा मुख्य उद्देश मराठा आरक्षणाची मागणी शासनापर्यंत पोहोचवणे हा होता.
हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा, मराठा,
एक मराठा, जय शिवाजी, एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. जय भवानी. लाख मराठा, लाख मराठा.